जातनिहाय जनगणनेच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत केंद्र सरकारने आणि या जातनिहाय जनगणना केल्याच्या नंतर आपण जेव्हा पाहतोय की नेमकं काय होणार आहे किंवा या जातनिहाय जनगणनेच्या तारखा जाहीर करून शासनाने नेमका कोणाचा बळी घेतलेला आहे, कोणाचा गेम केलेला आहे. कारण भाजप सरकारने खरं तर हा जातनिहाय जनगणनेचा निर्णय तब्बल 93 वर्षानंतर आपण पाहतोय जातनिहाय जनगणना होणार आहे आणि हा निर्णय भाजपनं घेतलेला आहे. कारण काँग्रेसच्या काळामध्ये बऱ्याच आंबेडकरी संघटनांनी आणि ओबीसी संघटनांनी जातनिहाय जनगणनेची मागणी केली होती, परंतु काँग्रेसच्या काळात ती मान्य झाली नाही. पुन्हा काँग्रेसने 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तशी जातनिहाय जनगणनेची मागणी केली आणि आपल्याकडे जनमत खेचण्याचा प्रयत्न केला. ओबीसी विशेषतः मते आपल्याकडे कशी डायव्हर्ट होतील याचा प्रयत्न काँग्रेसने केला, परंतु हाही प्रयत्न भाजप आणि महायुती सरकारने हाणून पाडला आणि आता या सरकारने जातनिहाय जनगणनेच्या तारखा जाहीर केल्या आहेत आणि नेमक्या या तारखांमधून त्यांनी नेमका गेम कोणाचा केला, याचा राजकीय फायदा नेमका कोणाला होणार आहे, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की गेल्या 93 वर्षापासून जातनिहाय जनगणना झालेली नाही आणि मध्ये मध्ये ज्या काही जातनिहाय जनगणनेच्या मागण्या आलेल्या होत्या, ह्या मागण्या कोणत्या संघटनांनी आणि पक्षांनी केल्या होत्या हे आपल्या सर्वांना माहीत आहे. जेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये होती तेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये असताना आंबेडकरी संघटनांनी आणि ओबीसी संघटनांनी जातनिहाय जनगणनेची मागणी केली होती, परंतु या मागणीला कुठेच भीक घातलेलं नसल्यामुळे पुन्हा जातनिहाय जनगणनेच्या मुद्द्यावरती आणि ह्या जातनिहाय जनगणनेचा मुद्दा हा खरं तर आंबेडकरी संघटनांनी समोर आणलेला होता, त्यानंतर ओबीसी संघटनांनी समोर आणला, परंतु काँग्रेसने याला मान्यता दिली नाही आणि 2014मध्ये सत्तेमध्ये बदल झाला आणि पुन्हा भाजप सरकारकडे या संघटनांनी जातनिहाय जनगणनेची मागणी केली. जातनिहाय जनगणनेमध्ये आता नेमका कोणाचा बळी जाणार आहे, कारण आपण पाहतोय की जातनिहाय जनगणनेचा फायदा, राजकीय फायदा नेमका कोणत्या पक्षाला होणार आहे. कारण 2019च्या निवडणुका लागल्या, आपण स्वतः सत्तेमध्ये असताना काँग्रेसने जातनिहाय जनगणनेची मागणी मान्य केली नाही किंवा त्यांनी जातनिहाय जनगणना केली नाही, परंतु सत्तेच्या बाहेर 2014ला फेकल्यानंतर 5 वर्षांनी कुठेतरी काँग्रेसला वाटलं की जातनिहाय जनगणनेचा मुद्दा हा राष्ट्रीय मुद्दा आहे आणि ओबीसी मताचा खऱ्या अर्थानं फायदा घेण्यासाठी किंवा ओबीसी मतांचे ध्रुवीकरण करण्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा असल्याचं मतही अनेक राजकीय संघटनांनी, आंबेडकरवादी संघटनांनी आणि काँग्रेसला वाटलं. आणि मग आपण पाहतोय की काँग्रेसने 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जातनिहाय जनगणनेची मागणी केली आणि त्यानंतर 2021ला कोरोनाचा काळ आला आणि कोरोनामुळे खरं तर ही जातनिहाय जनगणना किंवा जनगणनाच करता आली नाही.
आणि म्हणून आपण पाहतोय की आत्ता जातनिहाय जनगणनेच्या तारखा जाहीर झाल्यात, परंतु त्याआधी आपल्या लक्षात येईल की नेमका गेम कोणाचा झालाय. कारण भाजप सरकार किंवा महायुती सरकार जे आहे जातनिहाय जनगणना करणार नाही, ते जातनिहाय जनगणनेला त्यांचा सुरुवातीपासून विरोध होता. आणि मग आपण पाहतोय की त्यांच्या या विरोधामुळे काँग्रेसला फायदा होईल असं काँग्रेसला वाटायचं, परंतु ही मुळातली मागणी जी आहे ती आंबेडकरी संघटनांची आहे. आणि मग आंबेडकरवादी संघटना असतील, ओबीसी संघटना असतील, त्यांनी मिळून ही मागणी केली होती. याच मागणीला उचलून धरण्याचं काम काँग्रेसनं 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केलं आणि मतांचं समीकरण जुळवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते समीकरण जुळलं नाही. आणि मग 19च्या निवडणुका झाल्यानंतर आपण पाहतोय 2021 मध्ये खरं तर जातनिहाय जनगणना करणं गरजेचं होतं, परंतु कोरोना काळ आल्यामुळे जातनिहाय जनगणना करता आली नाही. आणि मग आपल्या लक्षात येईल की ही जातनिहाय जनगणना जी आहे करण्याचा निर्णय आता सरकारनं घेतलेला आहे. 52% ओबीसी समाज हा जो देशभरामध्ये आहे, SC ST आणि OBC या समुदायाची संख्या सर्वाधिक आपल्या एकूण मतांच्या तुलनेत पाहायला गेलं तर 52% जवळपास ओबीसी समाज आहे, मोठा समुदाय आहे. आणि या समुदायाच्या जे हक्क अधिकार असतील त्या हक्क अधिकारांची विभागणी असेल किंवा ज्यांच्या संख्येमध्ये त्यांना अधिकार देणं असेल, या सर्वांचा आपण जर विचार करायला गेलं तर आजच्या घडीला खरं तर ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना नाही झाल्यामुळेच आरक्षणाचे अनेक प्रश्न प्रलंबित आपल्याला असलेले दिसून येतात. आणि म्हणून कोरोना काळात न झालेली जातनिहाय जनगणना आता सरकारनं जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला. आणि याच्यामध्ये आपण पाहतोय आंबेडकरवादी संघटनांचा हा मुद्दा होता, ओबीसी संघटनांचा हा मुद्दा होता आणि काँग्रेसनं तो उचलला होता. आता काँग्रेसचा खरं तर या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयामुळे आता काँग्रेसकडे खरं तर राष्ट्रव्यापी मुद्दाच राहिलेला नाही. कारण आपण पाहतोय गेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी भारताचं संविधान हातामध्ये घेऊन राहुल गांधी यांनी भारतभर प्रचार केला, परंतु त्याचा फायदा काही झालेला नाही. आणि त्यानंतर जातनिहाय जनगणनेच्या याच्यावर त्यांनी ज्या निवडणुका लढल्या त्याचाही काही झालेला फायदा आपल्याला दिसून आलेला नाही. आणि आता खरं तर हा मुद्दा राष्ट्रव्यापी करायचा होता, परंतु त्याच्या आधीच भाजप सरकारने निर्णय घेतल्यामुळे हाही मुद्दा खरं तर राहुल गांधी आणि त्यांच्या काँग्रेसच्या हातून निसटलेला आहे. आणि म्हणून काँग्रेसचा गेम झालेला आपल्याला पाहता येतो. ओबीसी आणि आंबेडकरवादी संघटनांचे मुद्दे उचलल्यानंतरही त्याच्यावरती भाजप आता निर्णय घेत आहे आणि मग भाजप सरकार अर्थात महायुती सरकार निर्णय घेत आहे. आणि यामुळे आपण पाहतोय काँग्रेस, आंबेडकरवादी संघटना आणि ओबीसी या तिन्ही खरं तर घटकाला आज आपण पाहतोय हा मुद्दा राष्ट्रव्यापी करायचा होता, परंतु जातनिहाय जनगणनेची मागणी महायुती सरकारने मान्य केल्यामुळे यांचा कुठेतरी गेम झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आपण पाहतोय की पहिली जातनिहाय जनगणना झालेली होती तर ब्रिटिशांच्या काळामध्ये म्हणजेच 1881ला पहिली जातनिहाय जनगणना झाली. त्याच्यानंतर जातनिहाय जनगणना ही 1931ला झाली. ती शेवटची जातनिहाय जनगणना जी 1931ची होती ती शेवटची जातनिहाय जनगणना होती. त्यानंतर आपण पाहतोय की 10-10 वर्षानंतरच्या जातनिहाय जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणनेचा मुद्दा होता, परंतु जनगणना मात्र कायम सुरू होते. आणि याच्यामध्ये आपण पाहतो 2011ची जनगणना झाल्यानंतर 2021लाही जनगणना करणं तितकंच गरजेचं होतं, परंतु कोरोनामुळे ती करता नाही आली आणि मग आपण पाहतोय की ती जनगणना राहून गेली. परंतु जातनिहाय जनगणनेचा मुद्दा समोर आल्यामुळे आणि पुन्हा मग एकदा जनगणनेच्या मध्ये जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. आणि ह्या तारखा आहेत 1 एप्रिल 2026 पासून या जातनिहाय जनगणनेला सुरुवात होणार आहे, तर दुसरा टप्पा हा 1 मार्च 2027ला सुरू होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 1 एप्रिलला सुरुवात होतील, 1 एप्रिल 2026ला आणि दुसरा टप्पा असणार आहे 1 मार्च 2027ला. म्हणजे या दोन टप्प्यामध्ये ह्या जातनिहाय जनगणना होतील आणि मग ह्या जातनिहाय जनगणनेतून जनगणना झाल्यानंतर कोणत्या समुदायाचा विकास झालाय, कोणत्या समुदायाला किती टक्क्यामध्ये आरक्षण देता येईल किंवा कोणत्या समुदायाच्या विकासाकडे जास्त लक्ष द्यावं लागेल, या जातनिहाय जनगणनेमुळे बऱ्याच समुदायाचा विकास किती झाला काय नाही हे आपल्या लक्षात येईल. आणि त्यामुळे आता जातनिहाय जनगणना झाल्यानंतर विशेषतः इथल्या ओबीसीला याचा सर्वाधिक फायदा होणार आहे, कारण ओबीसी समुदायामध्ये 300च्या वर जाती येतात आणि या जातीचा विकास किती झाला हे देखील या एकूण जनगणनेवरून आपल्याला सांगता येईल. त्यांच्यासाठी काही नियोजन आखता येईल किंवा त्या त्या जातीचे मंडळ उभे महामंडळ उभे करून त्यांना एक त्यांचा सामाजिक स्तर जो आहे तो उंचावण्याचा प्रयत्न करण्यात येईल, तो खरं तर सरकारला फायदा होणार आहे. आणि जातनिहाय जनगणनेमुळे कोणत्या समुदायासाठी किती निधी खर्च करायचा, कोणती महामंडळ उभे करायची, त्यांचा विकास कसा करायचा, या सर्व खरं तर याचं नियोजन लागणार आहे. म्हणून जातनिहाय जनगणनेचा मुद्दा आता भाजपने थेट मार्गी लावलेला असल्या कारणाने आज मात्र काँग्रेसची कोंडी होत आहे. विशेषतः आपण पाहतोय की आजच्या घडीला ज्या देशभरामध्ये राहुल गांधी या मुद्द्याला उचलत होते, परंतु आज मात्र आपण पाहतोय हा मुद्दा थेट मार्गी लावल्यामुळे भाजपच्या पारड्यामध्ये ओबीसी मतांचा गठ्ठा आणि एकूणच याचा फायदा हा भाजपला होणार आहे. कारण काँग्रेसच्या काळात या जातनिहाय जनगणनेची मागणी कधीच काँग्रेसनं मान्य केली नाही, जातनिहाय जनगणना केली नाही. परंतु हा निर्णय इतक्या दिवसानंतर प्रलंबित असताना सुद्धा भाजपने हा निर्णय घेतल्यामुळे आज आपण पाहतोय कुठेतरी महायुतीच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये एक समाधानाचा आणि ही मागणी पूर्ण झाल्याचं वातावरण आपल्याला दिसून येते. आणि म्हणून ओबीसी संघटना असतील, आंबेडकरवादी संघटना असतील, यांचा जो हा मुद्दा आहे हा काँग्रेसनं घेतला होता मतांच्या राजकारणासाठी, परंतु आता त्याच्यावर निर्णय घेतल्यामुळे काँग्रेसची कोंडी आपल्याला दिसून येते किंवा काँग्रेसचा गेम झालाय असं देखील आपल्याला म्हणता येऊ शकते. आणि म्हणून 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत ही मागणी केली आणि आता आपण पाहतोय की ती थेट मागणी मान्य झालेली आहे. म्हणजे 1951ला जातनिहाय जनगणना जी SC STचीच फक्त केलेली होती, बाकीच्यांची केलेली नव्हती. आणि मग पुन्हा ही सरसगट जातनिहाय जनगणनेची मागणी आंबेडकरवादी संघटनांनी आणि OBC संघटनांनी केलेली होती. आता आपण पाहतोय ती काँग्रेसची मागणी 2019 मधली आहे. आणि मग या सर्व काळामध्ये आपण जर पाहायला गेलं तर आजच्या घडीला काँग्रेसला हा मुद्दा, जातनिहाय जनगणनेचा मुद्दा देशभरामध्ये घेऊन जायचा होता, तो राष्ट्रीय मुद्दा करायचा होता आणि त्यांनी केला पण होता. परंतु या मुद्द्याची हवाच काढून घेण्याचं काम खरं तर महायुती सरकारनं केलंय आणि म्हणून आता काँग्रेसचा गेम झालाय या जातनिहाय जनगणनेच्या तारखा जाहीर झाल्यानंतर, असंच म्हणावं लागेल. धन्यवाद.